जालन्यातील बोरी गावात हिंदू बांधवाने इफ्तार पार्टीचे आयोजन करून भाईचाराचा दिला संदेश. जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम तणाव निर्माण करणाऱ्यांना श्याम गायकवाड यांची चपराक. गावातील संपूर्ण मुस्लिम बांधवांना इफ्तार आणि जेवण देऊन केला आदर्श निर्माण. रमजान महिन्यात मुस्लिम बांधव 12 ते 13 तासाचा रोजा ठेवतात. रोजा सोडण्यासाठी इफ्तारचे आयोजन केले जाते. तसेच या महिन्यामध्ये अखेरचे 5 ते 6 दिवस रात्री उशिरापर्यंत अल्लाहकडे प्रार्थना केली जाते. एकीकडे काही मोजक्या विघ्न संतोषी लोकांकडून महाराष्ट्रात समाजा समाजामध्ये वातावरण गढूळ करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न होत असताना सर्वसामान्य नागरिक मात्र एक दुसऱ्यांच्या सण उत्सवाच्या आनंदामध्ये आजही गुण्यागोविंदाने सहभागी होत असल्याचे चित्र महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. होळी असो, दिवाळी असो किंवा ईद असो, हिंदू मुस्लिम समाजातील समाज बांधव एक दुसऱ्यांना शुभेच्छा देऊन एक दुसऱ्याच्या आनंदामध्ये सहभागी होत असल्याचे चित्र आजही महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. असाच एक आनंदोत्सव अंबड तालुक्यातील बोरी या गावामध्ये दिसून आला. निमित्त होते मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिन्याचे आणि रोजा इफ्तारचे. काल मंगळवारी रात्री बोरी येथील श्यामभाऊ गायकवाड यांनी गावातील सर्व मुस्लिम बांधवांसाठी रोजा इफ्तारीचे आयोजन केले होते. इफ्तारनंतर सर्व मुस्लिम बांधवांसाठी जेवणाचा कार्यक्रम ठेवला. या कार्यक्रमाला मुस्लिम बांधवांनीही भरभरून सहभाग घेऊन श्यामभाऊ गायकवाड यांच्या प्रेमाला ओव देत भरभरून आनंद व्यक्त करत अल्लाहकडे श्यामभाऊ गायकवाडसाठी दुवा मागितली. एकीकडे राज्यामध्ये हिंदू मुस्लिम तणाव करण्याचा निर्माण होत आहे, तर दुसरीकडे राज्यात असंख्य श्यामभाऊ आहेत जे दोन्ही समाजामध्ये प्रेम, शांतता आणि भाईचारा अबाधित राहण्यासाठी प्रयत्न करत आहेत. यावेळी चंदनजिरा येथील हाजी अब्दुल जब्बार शेठ यांनी श्यामभाऊ गायकवाड यांचे आभार मानून त्यांचा सत्कार केला. तसेच बोरी येथील इस्माईल भाई, आजम सय्यद, बुडन सय्यद, हम्मूभाई, सय्यद तौफिक इत्यादींनी श्यामभाऊ गायकवाड यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले.
रमज़ान के मौके पर जो है हमारे इस बोरी देहात के अंदर अपने जो है श्याम भाऊ गायकवाड़, इन्होंने जो है मुसलमानों के हित में जो है अल्हम्दुलिल्लाह एक जो है बहुत बड़ा पैगाम एकता का दिया है. अल्हम्दुलिल्लाह, इनके तरफ से पूरे बस्ती वालों को जो है इफ्तार पार्टी का प्रोग्राम रखा गया है. इसमें खाने का भी भरपूर इंतज़ाम किया गया है. अल्हम्दुलिल्लाह, ये जो है श्याम भाऊ के हित में जो है हम सब से गुजारिश करते हैं कि इनके लिए दुआएं का एहतमाम करें. अल्हम्दुलिल्लाह, इनको भी नेक तौफीक दे अल्लाह और इनके हक में नेक फैसले करे अल्लाह ताला. अल्लाह इनको जजाय खैर दे.
आमीन.